नेर गावात जल्लोषात श्रींची स्थापना, डीजे बँडच्या सहाय्याने गावातून मिरवणूक. मिरवणुकीत गणेश भक्तांचा जल्लोष. लेझिमच्या तालावर युवकांनी धरला ठेका. गणरायाची स्वागत मिरवणूक शांततेत साजरी. धुळे तालुक्यातील नेर येथे मोठ्या उत्साहात गणपती बाप्पाचे डीजे व बँडच्या साहाय्याने वाजत गाजत मिरवणूक काढत स्थापन व स्वागत करण्यात आलं. तसेच नेर गावात यावर्षी देखील 1 ते 20 फुटापर्यंत गणपती बाप्पांची मूर्तीचं आगमन झालं आहे. तसेच गणरायाच्या आगमनासाठी नेर गावातील मित्रमंडळांनी 6 डीजे, 2 बँड व वाजंत्री असे वाद्य वाजत गाजत गणपती बाप्पाची गावातून मिरवणूक काढत स्थापना करण्यात आली. तसेच नेर येथील गणपती उत्सव निमित्त नेर म्हसदी फाट्यापासून तर गावातून मेन रोड, रायवट शाळा, महात्मा फुले चौक, दर्गा माता चौक, गांधी चौक, कोळी गल्ली, भोई गल्ली, जिरे गल्ली, जैन गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, क्रांती चौक या ठिकाणाहून मोठ्या उत्साहात गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आली. तसेच गणपती बाप्पांच्या आगमनासाठी नेर गावातील सर्व मित्रमंडळांनी डीजे व बँडच्या तालावर वाजत गाजत नेर गावात गणपती बाप्पांचं स्वागत करण्यात आलं. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळू.